फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही देखील मस्त असाल. तर हल्ली ना कपडे धुण्यामध्ये काही मजाच राहिली नाही, कारण की गुगल पे आणि फोनपेने सगळे वांदे करून ठेवलेत. तर सकाळी सकाळी उठले आणि कपडे धुवायला कपडे शोधत होते. त्याच्यामध्ये नायराच्या पप्पांची पॅन्ट होती, तर म्हणून पॅन्ट घेतली धुवायला. तर त्याच्यामध्ये बघा मला किती पैसे भेटले. अगोदर किती नोटा नोटा भेटायच्या, आता फक्त चिल्लर आणि चिल्लरच्या पलीकडे काहीच भेटत नाही, कारण हे गुगल पे आलं आणि फोनपे आलं, याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स झालेले आहेत. म्हणून कपडे धुण्यामध्ये काहीच मजा येत नाही आता. तर मग ठीक आहे, धुवावे तर लागतातच, म्हणून मग मशीन लावून घेतली. त्यानंतर आज नायराच्या शाळेत ओपन हाऊस होतं, म्हणून जेवढे जमतील तेवढे कामं आवरले आणि निघाले, कारण आज ननंदबाई घरी होत्या म्हणून मग टेन्शन नव्हतं. आणि काही काही शाळेंचे रूल्स असे विचित्र आहेत ना की फीज जर त्यांचा एक ड्यू बाकी असेल ना तर ते त्यासाठीसुद्धा पेपर दाखवत नाहीत, असे रूल्स आहेत. तर मला माहिती नव्हतं, मी गेले होते त्याच्यासाठीच, पण तिथे जाऊन थोडासा गोंधळ झाला, एक ड्यू बाकी होता, त्यामुळे मग त्यांनी पेपर दाखवले नाही, म्हणून मग थोडंसं विचार करून बसले आणि मग नंतर आले, कारण की यांच्या इशाऱ्यावर नाचणं पण चांगली गोष्ट नाही आहे. म्हणून मग मी थोड्या वेळ तिथे बसले आणि मग रिटर्न आले, कारण एवढी कॅश कोण घेऊन जात नाही सोबत. त्यानंतर मग घरी आले, चहा नाश्ता केला आणि आज होता नायराचा फर्स्ट टाईम स्टेजवर डान्स, त्यामुळे नायराला त्यासाठी रेडी व्हायचं होतं. तर तुम्हाला जसं माझे व्हिडिओ जर तुम्ही अगोदरपासून बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की नायरा भरतनाट्यम शिकते, तर त्याचाच आज शो होता, त्याच्यासाठी नायराला रेडी करायचं होतं. आणि आज फर्स्ट टाईम नायरा बाहेर कुठेतरी असं स्टेजवर शो करण्यासाठी जाणार होते आणि मला तर खूप आनंद झाला होता. माझ्यापेक्षा जास्त ती एक्सायटेड होती, पण तिच्यापेक्षा जास्त मी पण तेवढीच एक्सायटेड होते. तर मग मेकअप तिकडे जाऊन करायचा होता, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी घरी करायच्या होत्या. तर असं काही मी प्रोफेशनली शिकलेली वगैरे नाही आहे, पण जेवढं जमतं जसं जमतं तसं मी करून देते, कारण आपणच करणार नाही तर दुसरं कोण करणार. मग मी हेअरस्टाईल आम्हाला जशी सांगितलेली तशी मी केली. तर बघा फायनली हा लुक आहे तिच्या हेअरस्टाईलचा. भरतनाट्यममध्ये जशी हेअरस्टाईल असते ही तशीच हेअरस्टाईल आहे. तर हेअरस्टाईल केली तर सगळे घरातले हेल्प करायला होते, नायराचे पप्पा, आत्या आणि मी, आम्ही तिघांनी मिळून ही मेहनत करून आणि हेअरस्टाईल केली. ॲक्च्युली गजरे अगोदर बांधले पण ते लूज झाले, त्यामुळे मग पुन्हा एकदा त्यांना सोडून आणि बांधावे लागले आणि उशीर झाला होता, कारण आम्हाला पोचायचं होतं 4 वाजता. पण ॲक्च्युली झालं असं की जे अगोदर तिने घातलेलं जे आहे ना ब्लाऊजवरचं, तर ते थोडंसं टाईट झालं होतं, त्यामुळे मग त्याला लूज करण्यामध्ये आणि शिलाई मारण्यामध्ये थोडंसं आम्हाला लेट झालं. त्यानंतर मग स्कर्ट घातला, हा घागरा जो घातला तर ह्याची पण नाडीला त्याच्यामध्ये नाडाच नव्हता, त्याच्यामुळे तिला घातल्यानंतर ते लक्षात आलं की ह्याच्यात नाडा नाही, म्हणून मग आता घातलेलं ती काढायला पण तयार नव्हती. मग तिला तसंच घातलेलं असताना हा नाडा घालण्याचा प्रयत्न करून करून नाडा घालून दिला, त्यामुळे थोडंसं लेट झालं. आणि असे पण आम्ही कधीच वेळेवर पोहोचत नाही, ते आमच्यावरती स्टॅम्प आहे. आम्ही नेहमी कुठल्याही गोष्टीत जायचं असेल, कुठल्याही कामाला जायचं असेल तर तिथे आम्ही लेटच पोहोचतो, तर ते काही नवीन नव्हतं. मग केली तयारी, तिला घागरा घातला, त्याच्यावरती तिला ते नाडा पण मी त्याच्यामध्ये तिला हे करूनच घातला आणि तयार केलं. त्यानंतर मग तिथे जाऊन पुढचा मेकअप होणार होता. तर आम्हाला जायचं होतं 4 वाजता, पण आम्ही घरातून निघता निघताच आम्हाला वाजलेले होते 4:30. तर हे बघा, फायनली नायरा जेवढं आम्हाला घरात तयार करायला सांगितलेलं तेवढं आम्ही पूर्णपणे तिला रेडी केलं आणि मग तिथे जाऊन बाकीचा मेकअप होता. आणि मग हे बघा अशी दिसते आता सध्या ती अशी दिसते. त्यानंतर तिथे जाऊन आणखीन मेकअप व्हायचा आहे. तर ज्वेलरी वगैरे सगळं मस्त असं घातलेलं होतं, ते सगळं घरूनच घालून गेलेलं होतो. नायराबरोबर पुढे मी आणि नायरा आणि तिच्याबरोबर तिची एक मैत्रीण आणि तिची पण मम्मी होती, अशा आम्ही चौघी गेलो होतो. बाकीचे जे बघायला येणार होते कार्यक्रम ते मागून येणार होते, घरातले सगळेच येणार होते पण मागून येणार होते. आणि फायनली नायराचे बघा आदिवासी हेअर ऑइलने एवढे मोठे केस झालेले, तेवढे लांब लांब. तर तिथे गेल्यानंतर आहे ना, तुम्हाला तर माहिती आहे नायराच्या कानाला होल नाही आहेत, त्यामुळे मग नायराचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला तो म्हणजे कानातले घालायचा. तर मला घरून सांगितलेलं होतं की डबल डबल टेप जे असतं ना ते घेऊन यायला, तर मी डबल सायडेड टेप तर मी ते विसरून आले घरी येताना. त्यामुळे मग मला पुन्हा तिला तिथे सोडून आणि मग जावं लागलं डीमार्टमध्ये. तिथे जवळपास कुठले दुकानं नव्हते, पण नशीब माझं की तिथे जवळ डीमार्ट होतं, म्हणून मग जाऊन मी डीमार्टमधून डबल टेप घेऊन आले. त्यानंतर मग घरी येऊन, घरी म्हणते सॉरी, तिथे मग मी पुन्हा गेले तर त्यांच्या मेकअप तर बाकीच्यांचे चालू होते, त्यामुळे मग आम्हाला हे सांगितलेलं रेड मार्कर जो आहे त्याच्याने हे बनवायचं होतं. आलता लावला की ते खूप कपड्यांना वगैरे लागण्याचे डाग असतात, त्यामुळे मग हे रेड मार्कर जो असतो परमनंट रेड मार्कर त्याने हातावर आणि पायावरती हे करायचं होतं, कारण हे भरतनाट्यममध्ये आलता वापरला जातो, तर आलता वापरला नव्हता म्हणून मग असं होतं. तर सगळे तिथे नंबर लावून होते. त्यानंतर मग फायनली नायराचा नंबर आला मेकअप करण्यासाठी. तर तुम्हाला लास्टला मी दाखवते नायराचा लुक कसा होता त्या दिवशीचा. तर नक्की माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझे व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर नक्की फॉलो करा. तर हा बघा, हा आता मेकअपसाठी नायराला घेतलेला आहे आणि कशी दिसते नायरा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर मला तर खूप आवडलं, खूप सुंदर असं वाटत होते आणि तिचा डान्स पण खूप छान झाला. तर जास्त दिवस झाले नाही, थोडेच दिवस झालेत, पण त्याप्रमाणे तिने जे केलं ते माझ्यासाठी खूप जास्त होतं. मला तर खूप खूप आनंद वाटला की तिने जाऊन स्टेजवर सुद्धा डान्स केला. याच्या अगोदर नायरा एवढी लाजायची तर ती कोणासंग लवकर बोलायची नाही, त्यामुळे मला थोडं टेन्शन आलेलं की नायरा स्टेजवर गेल्यानंतर डान्स करेल की नर्वस होईल. पण नायराने खूप मस्त डान्स केला आणि त्याच्या बदल्यात तिला मस्त अशी ट्रॉफी पण भेटली. तर हे बघा किती मस्ती करून दाखवते, एवढा छान तिचा मेकअप दिसत होता, पण मुद्दाम ते चेहऱ्याचे हावभाव बदली करून आहे ना विचित्रपणा करून दाखवत होती. तर हा आहे नायराचा फायनल लुक. तर नक्की कमेंटमध्ये सांगा की नायरा कशी दिसत होती.
त्यानंतर मग एवढा मेकअप केल्यानंतर थोडेसे व्हिडिओ तर बनवायलाच पाहिजे, म्हणून फोटोशूट आणि व्हिडिओ करण्यासाठी आम्ही थोडंसं जो आमच्याकडे टाईम होता त्यासाठी बाहेर आलो आणि हा होता नायराचा डान्स. तर गाणं लावू शकले नाही कारण की मग हे होतं, प्रॉब्लेम होतो गाणे लावल्यानंतर कॉपीराईटचं हे लागतं, त्यामुळे मी गाणं लावू शकले नाही, तर त्याबद्दल सॉरी. पण मस्त असा डान्स झाला. त्यानंतर मस्त अशी नायराला ट्रॉफी मिळाली आणि नायराबरोबर खूप साऱ्या मुली होत्या, त्यांना देखील मस्त अशा सगळ्यांना ट्रॉफी मिळाल्या आणि बघून खूप आनंद वाटला. तर हा होता नायराचा फर्स्ट आणि फर्स्टच स्टेज डान्स. आत्तापर्यंत नायराने स्टेजवर केला नव्हता, पण ज्याप्रमाणे तिने केला ते खूप छान प्रकारे केला. मला तरी खूप अभिमान वाटला आणि खूप आनंदही वाटला. तर खूप सगळ्यांचे डान्स खूप मस्त होते आणि आजचा दिवस खरोखर आठवणीत राहील असा होता. त्यानंतर मग आम्ही घरी आलो, तिथे जेवण वगैरे होतं, मग आम्ही जेवलो वगैरे आणि घरी आलो. तर घरी आल्यानंतर हिने हिचा चेहरा फायनली आरशात बघितल्यानंतर ही किती नाटक करून दाखवते बघा. तर मग घरी आलो. त्यानंतर मग आता जसा मेकअप केला त्याला जेवढा वेळ जातो ना तेवढाच वेळ मेकअप काढण्यात पण जातो. तर मग आता आम्ही मेकअप काढतो. तर हे बघा, हा होता नायराचा डान्स जो नायराने तिथे केलेला. तर नक्की कमेंटमध्ये सांगा की नायराने 3 महिन्यामध्ये 3 महिने झालेत की नायरा याला जाते, तोही रेग्युलर होत नाही, खूप साऱ्या सुट्ट्या आहेत त्यामध्ये, पण त्याप्रमाणे तिने जे केलं ते खूप छान केलं आणि खरोखर खूप मस्त असं तिने डान्स केला. आणि तिचा मेकअप पण, तिचाच नाही तर बाकीच्या मुलींचा देखील मस्त असा डान्स होता आणि खरोखर खूप मजा आली. आजचा दिवस नक्की आठवणीत राहील, तिच्या पण राहील आणि माझ्या पण राहील असं, कारण ती खूप एक्सायटेड होती ह्या गोष्टीसाठी. तर काही काही गोष्टी ज्या असतात की आपण पूर्ण केल्या नाही त्या आपण आपल्या मुलांच्या याच्यातून पूर्ण करत असतो. तर मी नायराला भरतनाट्यमचा क्लास लावला, पण मला असं वाटतं की जी माझी कुठली तरी एखादी इच्छा माझी स्वतःचीच पूर्ण होते असा यातनं मला तरी हा आनंद मिळतो. तर मस्त असा नायराचा इथे डान्स झाला. त्यानंतर मग हे बघा नायराला ट्रॉफी भेटलेले फोटो. तर नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. ओम नमः शिवाय. Bye bye.